Vyaghra shaurya.
राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या जळगाव ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी कल्पिता पाटील यांची नियुक्ती. जळगाव राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने संघटन बळकटीकरणासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले असून जळगाव ग्रामीण महिला जिल्हाध्यक्षपदी कल्पिता पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या अध्यक्षा ॲडव्होकेट रोहिणी एकनाथराव खडसे यांच्या स्वाक्षरीने दिनांक 5 फेब्रुवारी रोजी हे नियुक्तीपत्र जारी करण्यात आले आहे. या नियुक्तीमुळे जळगाव जिल्ह्यात पक्षाच्या कार्याला नवी दिशा मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कल्पिता पाटील यांची ओळख पक्षाच्या एकनिष्ठ, सक्रिय आणि अभ्यासू कार्यकर्त्या म्हणून आहे. त्यांनी आपल्या राजकीय प्रवासाची सुरुवात युवती काँग्रेसच्या माध्यमातून केली असून पक्ष संघटनेत विविध जबाबदाऱ्या पार पाडल्या आहेत. त्यांच्या राजकीय प्रवासातील सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे 2013मध्ये कल्याणेहोळ गावच्या सरपंचपदी झालेली त्यांची निवड होय. त्यावेळी महाराष्ट्रातील सर्वात कमी वयाच्या सरपंच ठरण्याचा मान त्यांनी मिळवला होता. सरपंच म्हणून काम करताना त्यांनी ग्रामविकास, महिला सक्षमीकरण आणि सामाजिक प्रश्नांवर प्रभावी काम करून आपली क्षमता सिद्ध केली. त्यांच्या याच कार्याची दखल जागतिक स्तरावरही घेतली गेली होती. 2016मध्ये दावोस येथे पार पडलेल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या परिषदेसाठी भारतातून निवडल्या गेलेल्या पाच व्यक्तींमध्ये कल्पिता पाटील यांचा समावेश होता. पक्षाच्या वाढीसाठी त्यांनी ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर संघटनात्मक बांधणी केली आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर त्या नेहमीच आक्रमक राहिल्या असून गेल्या वर्षी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काळे झेंडे दाखवून त्यांनी सर्वांचे लक्ष वेधले होते. लोकशाही मार्गाने संघर्ष करत सामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरण्याची त्यांची वृत्ती कार्यकर्त्यांमध्ये उत्साह भरणारी ठरली आहे. या नियुक्तीपत्रात पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष व खासदार सुप्रिया सुळे, महिला राष्ट्रीय अध्यक्षा फौजिया खान, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्ष संघटना अधिक मजबूत करण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. कल्पिता पाटील यांच्या नियुक्तीमुळे जळगाव ग्रामीण भागात पक्षाला नवसंजीवनी मिळेल, असा विश्वास स्थानिक पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. त्यांच्या या नवीन जबाबदारीबद्दल राष्ट्रीय आणि सामाजिक स्तरावरून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.